ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पनवेलमधील ओवळे गावात आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवाळे दोन हजार चोवीस या बॅनरखाली बैलगाडा शर्यत भरवण्यात आली आहे. यामध्ये दोन गटात अटीतटीची शर्यत झाली. एका गटाने शर्यत जिंकल्यानं गुलाल उधळला. याच गोष्टीचा राग मनात धरून दोन्ही समर्थकांमध्ये मोठा राडा झाल्याचं प्राथमिक वृत्त हाती येत आहे. यावेळी राहुल पाटील आणि संदीप माळी समर्थकांमध्ये जोरदार दगडफेक झाली आहे. यात शिवसेना तालुका प्रमुख राहुल पाटील हा अश्लील हावभाव आणि शिवीगाळ करत असल्याचं व्हिडिओतून दिसून येत आहे. या धुमश्चक्रीचे व्हिडिओ आता समाज माध्यमांवर चांगलेच व्हायरल होत आहेत. विशेष म्हणजे पोलिसांचा बंदोबस्त असताना याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणतीही माहिती नसल्याची बाब समोर येते. त्यामुळे दोन्ही गटाविरोधात कोणतीही तक्रार नाही. स्वानंद मीडिया, पनवेल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.